रावणानं सीतामातेला पळवून नेल्यानंतर तिच्या शोधार्थ रामसेना लंकेला पोहोचली.
रावणानं सीतामातेला पळवून नेल्यानंतर तिच्या शोधार्थ रामसेना लंकेला पोहोचली.
मात्र सीतेचा कुठेच ठावठिकाणा लागत नव्हता.
मात्र सीतेचा कुठेच ठावठिकाणा लागत नव्हता.
वीर हनुमान जेव्हा उड्डाण करत होते तेव्हा लंकेतील एका वास्तूमधून श्रीराम जय राम जय जय रामचा घोष ऐकायला मिळाला.
वीर हनुमान जेव्हा उड्डाण करत होते तेव्हा लंकेतील एका श्रीराम जय जय रामचा घोष ऐकायला मिळाला.
तेव्हा आश्चर्यचकित होऊन हनुमान त्या वास्तूमध्ये उतरले असता रावणाचा भाऊ विभीषण हा राम जयघोष करत असल्याचे पाहिल्यावर न राहून हनुमानाने बिभीषणाला विचारले, आपण या lanka नगरीत राहूनही राम नामाचा जप करताय, हे खूपच धाडसाचं काम आहे.
तेव्हा आश्चर्यचकित होऊन हनुमान त्या वास्तूमध्ये उतरले असता रावणाचा भाऊ विभीषण राम जयघोष करत असल्याचे पाहिल्यावर न हनुमानाने विभीषणाला विचारले, आपण या lanka नगरीत राहूनही राम नामाचा जप करताय, धाडसाचं काम आहे.
तेव्हा विभीषण उत्तरले की आम्ही तिघा भावांनी खडतर तप करून ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले.
तेव्हा विभीषण उत्तरले की आम्ही तिघा भावांनी खडतर तप करून ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले.
त्यांनी वर मागायला सांगितला तेव्हा मी हा वर मागितला.
त्यांनी वर मागायला सांगितला तेव्हा मी हा वर मागितला.
मला श्रीरामाचे दर्शन व्हावे हा वर मी त्यावेळी मागितला.
मला श्रीरामाचे दर्शन व्हावे हा वर मी त्यावेळी त्यासाठी मी हे रामनाम जप करत आहे.
त्यासाठीच मी हे रामनाम जप करत आहे. वीर हनुमानाने सीतामातेची विचारपूस केली तेव्हा अशोक वाटिकामध्ये सीतामाता सुरक्षित असल्याचे त्यांनी सांगितले.
वीर हनुमानाने सीतामातेची विचारपूस केली तेव्हा अशोक वाटिकामध्ये सीतामाता सुरक्षित असल्याचे त्यांनी सांगितले.
वीर हनुमान अशोक वाटिकेमध्ये गेले आणि मातेचे दर्शन घेतले आणि त्या बागेतील फळ आणि झाडांची नासधूस केली.
वीर हनुमान अशोक वाटिकेमध्ये गेले आणि मातेचे दर्शन घेतले आणि त्या बागेतील फळ आणि झाडांची नासधूस केली.
याचा राग येऊन वीर हनुमानाला बंदी बनवून रावणाच्या समोर आणण्यात आलं.
याचा राग येऊन वीर हनुमानाला बंदी बनवून रावणाच्या समोर आणण्यात आलं.
शिक्षा म्हणून हनुमानाचे शेपूट जाळून टाकावं असा निर्णय राजसभेत झाला.
शिक्षा म्हणून हनुमानाचे शेपूट जाळून टाकावं असा निर्णय राजसभेत झाला.
हनुमानाच्या शेपटीला सर्वांसमोर चिंध्या बांधण्यात येत होत्या आणि सर्वजण खदाखदा हसत होते.
हनुमानाच्या शेपटीला सर्वांसमोर चिंध्या बांधण्यात येत होत्या आणि सर्वजण खदाखदा हसत होते.
हनुमानही गंमत म्हणून शेपटी लांब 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 करत जात होता आणि बांधणाऱ्यांची पळताभुई थोडी करत होता.
लांब लांब बांधणाऱ्यांची पळतापळी थोडी करत होता.
कशीबशी एकदाची शेपटी बांधून झाली आणि आग लावण्यात आली.
कशीबशी शेपटी बांधून झाली आग लावण्यात वार्ता सीतेला समजल्यानंतर सीतामातेने अग्निदेवाला प्रार्थना करून अग्नी शीतल व्हावा अशी करुणा भाकली.
ही वार्ता सीतेला समजल्यानंतर सीतामातेने अग्निदेवाला प्रार्थना करून अग्नी शीतल व्हावा अशी करुणा भाकली. त्यामुळे त्या अग्नीचा त्रास हनुमानाला न होता शेपटीला आग लावल्यानंतर बघता बघता हसणारे सारे राक्षस आणि त्यांची मुलं सैरावैरा धावत सुटली.
त्या अग्नीचा त्रास हनुमानाला न होता शेपटीला आग लावल्यानंतर बघता बघता हसणारे सारे राक्षस आणि त्यांची मुलं सैरावैरा धावत सुटली.
कारण हनुमान लंकेला आग लावत चालला होता.
कारण हनुमान आग लावत चालला होता.
साऱ्यांचीच त्रेधात्रिपीट उडाली.
साऱ्यांचीच त्रेधात्रिपीट उडाली.
lanka दहन झालं आणि रावणाचं काळीज आणखीन धस झालं.
lankadahan झालं रावणाचं काळीज आणखीन धस झालं.
कारण रामाचा एक सैनिक एवढा नाश करू शकतो तर संपूर्ण सैनिकांची ताकद किती असेल?
कारण रामाचा एक सैनिक एवढा नाश करू शकतो तर संपूर्ण सैनिकांची ताकद किती असेल?
हनुमानानं सारं काम तमाम करून साऱ्यांनाच अचंबित करून सोडलं.
हनुमानानं सारं काम तमाम करून साऱ्यांनाच अचंबित करून सोडलं.
जय श्रीराम.
जय श्रीराम.